आपली मराठी भाषा आहे ना, ती खरंच खूप समृद्ध आहे. म्हणजे गंमत बघा ना, काही शब्द दिसायला एकदम सारखे दिसतात, पण त्याचा उच्चार आणि अर्थ वेगळा असतो. आता उदाहरण बघायचं झालं तर जप आणि जप. जप म्हणजे देवाचं नामस्मरण आणि जप म्हणजे स्वतःला सावरणं. आता अर्थ वेगळा आहे, उच्चार वेगळा आहे, पण त्याचा संबंध किती छान आहे बघा. जेव्हा आपण देवाला जपतो तेव्हा तो आपल्याला जपतो. अशी ही आपली मराठी भाषा. तिचा अभ्यास करायचा म्हटला तर एक जन्म सुद्धा कमी पडेल. म्हणून अनेक अमराठी लोकांना पण मराठी भाषेची भुरळ पडते. आता छावा चित्रपटाने विकी कौशल हा खूप चर्चेत आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेचं विकी कौशलने सोनं केलं. मुंबईत जन्मलेल्या विकी कौशलच्या मराठीची पण सध्या चर्चा आहे. म्हणजे अनेक मुलाखतींमध्ये त्याने मराठी भाषेत उत्तरं दिली आहेत. आणि या छाव्याने कुसुमाग्रजांची कणा ही कविता सादर करून पुन्हा एकदा रसिकांची मनं जिंकली. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने राज ठाकरेंनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात विकी कौशलने मंचावर कणा ही कविता सादर केली. म्हणजे आशाताईंना सुद्धा तो मराठीत कविता सादर करणारे हे ऐकल्यावर आश्चर्य वाटलं होतं. अमराठी असूनही ज्या पद्धतीने विकीने कणा या शब्दाचा जो उच्चार केलाय तो खरंच कौतुकास्पद आहे. आणि तेवढ्याच भारदस्त आणि खणखणीत आवाजात त्याने कुसुमाग्रजांची कविता सादर केली आहे. ती एकदा ऐकूया.
नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. खरं सांगू तर अ, खूप नर्वस फील करतोय मी. नाही, मी मराठी बोलू शकतो. दहावीपर्यंत शिकली आहे मी मराठी. दहावीमध्ये मराठीमध्ये जास्त मार्क्स आले होते, इंग्लिशमध्ये कमी आले होते. पण इतकी छान नाही आहे, तो भूल चूक माफ. नॉन महाराष्ट्रियन होकर, जिसकी पैदाइश महाराष्ट्र में हुई हो, जिसकी शिक्षा महाराष्ट्र में हुई है, जो काम महाराष्ट्र में करता है, उसका आज इस मंच पर होना शिवाजी पार्क पे मराठी भाषा दिवस पर मेरे लिए बहुत मान की बात है. और खरंच खूप धन्यवाद raj Thackeray सर, मुझे ये मान देने के लिए. मैं यहाँ बैठा था और अ, सभी कविताएं पढ़ रहे थे, तो आशा मैम बैठी थी वहाँ पे. उन्होंने बहुत ही डर के साथ मेरी तरफ देखा और मुझसे पूछा, तुम भी कविता पढ़ोगे? मैंने कहा हाँ. मराठीमध्ये? <laughs> मैंने कहा हाँ. आशा मॅम म्हटले तोबा तोबा.
कोशिश करूंगा मैम. कविता का नाम कणा. और सच बताऊं तो जब raj Thackeray सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में, मैंने पूछा कौन सी कविता सर? उन्होंने कहा कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन. छावा ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा है, कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. हे शब्द जरी ऐकले ना तरी एक वेगळीच ऊर्जा मिळते. आपली मराठी भाषा खरंच खूप समृद्ध आहे आणि त्यात एक गोडवा आहे. आणि विकी कौशलकडून कणा ही कविता ऐकताना खरंच छान वाटलं, कारण नुसती वाचायची म्हणून त्याने ती वाचली नाही, तर त्याचे उच्चार, अर्थ हे सगळं अभ्यास करून त्याने ती वाचली हे जाणवत होतं. पण खरंच राज ठाकरेंच्या या उपक्रमाचं कौतुक करायलाच हवं. वेगळ्या पद्धतीने त्यांनी हा मराठी भाषा गौरव दिन साजरा केलाय. याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुर्तास या भागात मी इथेच थांबते. पुन्हा अशाच नवीन विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.